पंतप्रधान नरेंद्र मोदी 15व्या भारत जपान वार्षिक शिखर परिषदेत सहभागी होण्यासाठी आज जपानला रवाना होणार आहेत. संरक्षण, व्यापार आणि अर्थव्यवस्था, तंत्रज्ञान आणि नवकल्पना यासह भारत जपान यांच्यातल्या विशेष धोरणात्मक आणि जागतिक भागीदारीचा पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि जपानचे पंतप्रधान शिगेरू इशिबा आढावा घेतील. प्रादेशिक आणि जागतिक महत्त्वाच्या मुद्द्यांवरही दोन्ही नेते चर्चा करतील, असं परराष्ट्र व्यवहार मंत्रालयानं म्हटलं आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा हा आठवा जपान दौरा असेल, तर शिगेरू इशिबा यांच्या समवेत त्यांची ही पहिली शिखर परिषद आहे. दौऱ्याच्या दुसऱ्या टप्प्यात 31 ऑगस्ट ते 1 सप्टेंबर या काळात तियानजिन इथं होणाऱ्या शांघाय सहकार्य परिषद SCOमध्ये भाग घेण्यासाठी पंतप्रधान चीनला रवाना होतील. या शिखर परिषदेशिवाय इतर जागतिक नेत्यांसमवेतही पंतप्रधानांच्या द्विपक्षीय बैठका होण्याची शक्यता आहे. भारत 2017 पासून शांघाय सहकार्य परिषदेचा सदस्य आहे.